नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पहलगाम आणि पश्चिम बंगाल येथे हिंदूंवर झालेले हल्ले आणि पौड येथे हिंदू देवदेवतांच्या झालेल्या विटंबनेच्या तसेच कामशेत येथे पाकिस्तानचे झेंडे काढल्याच्या निषेधार्थ मावळ तालुक्यातील हिंदुत्ववादी संघटना आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. मावळात बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी आणि पाकिस्तानी नागरिकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. येथील पंचमुखी मारुती मंदिरापासून काढण्यात आलेल्या या मोर्चात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान मावळ, हिंदू राष्ट्र सेना मावळ, सह्याद्री प्रतिष्ठान मावळ, सफर तीनशे एकसष्ट किल्ल्यांची मावळ, भटकंती सह्याद्रीची सामाजिक प्रतिष्ठान आदी हिंदुत्ववादी संघटना सहभागी झाल्या होत्या. डोक्यावर भगव्या टोप्या आणि हातात तिरंगा आणि भगवा ध्वज घेऊन मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झाले होते. मोर्चात पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. पंचायत समिती चौकात पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली. विश्व हिंदू परिषदेचे पुणे ग्रामीण अध्यक्ष अमोल पगडे, सह्याद्री प्रतिष्ठानचे सचिन शेडगे, बजरंग दलाचे बाळा खांडभोर, हिंदू राष्ट्र सेनेचे रामदास थोरवे, शिवप्रतिष्ठानचे दिगंबर पडवळ, सोमनाथ दाभाडे, मातृशक्तीच्या राजश्री वाकचौरे आदींनी मनोगत व्यक्त करून पाकिस्तानचा तसेच देशात राहून पाकिस्तान प्रेम व्यक्त करणाऱ्या देशद्रोह्यांचा निषेध व्यक्त केला आणि हिंदूंनी मोठ्या प्रमाणावर जागृत होण्याची गरज व्यक्त केली. विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री महेंद्र असवले, सहमंत्री आकाश वारुळे, बजरंग दल संयोजक अमित भेगडे, सहसंयोजक रोहन निकटे, दुर्गावाहिनी संयोजिका मृदुला वैशंपायन, सचिन शेलार, मोरेश्वर पोफळे, चंद्रकांत बोंबले, मनसेचे तालुकाध्यक्ष अशोक कुटे, अजित शेलार, निखिल भांगरे, अनंता अगळमे, अर्जुन शिंदे, शंकर भोंडवे, अभिमन्यू शिंदे, प्रसाद पिंगळे, मकरंद बवरे, सचिन जांभूळकर, अनिल ओहाळ, सुनील गायकवाड, स्वप्नील भालेकर, दर्शन अगळमे आदी पदाधिकारी उपस्थित होते. तहसीलदार विक्रम देशमुख यांना मावळ तालुक्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. कामशेत येथील पाकिस्तानी धार्जिन्या लोकांची चौकशी करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. पौड येथे हिंदू देवतांची विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. मावळ तालुक्यातील सर्व मंदिरांमध्ये स्थानिक प्रशासनाच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरा राबवण्यात यावेत. मावळ तालुक्यात रस्त्याच्या कडेला तसेच आठवडी बाजारपेठेत नोंदणीकृत असलेले अनेक परप्रांतीय आणि बांगलादेशी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले दिसून येत आहे. त्यांची चौकशी करावी. मावळ तालुक्यात भाडेतत्वावर राहणाऱ्या परराज्यातील नागरिकांचे पोलीस व्हेरिफिकेशन करावे. मावळ तालुक्यात गड किल्ल्यांवर झालेल्या अतिक्रमणांवर कारवाई करून अनधिकृत बांधकामे त्वरित काढावी आदी मागण्या करण्यात आल्या. प्रशासनाने याबाबत कार्यवाही न केल्यास नाईलाजाने हिंदुत्ववादी कार्यकर्ते कारवाई करतील असा इशारा देण्यात आला. पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
Maharashtra live वनसाठी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.